सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. ठाकूर निमगाव तालुका शेवगाव येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या व्हाईस चेअरमन पदासाठी झालेल्या निवडणुकीत जिजाभाऊ एकनाथ निजवे यांची बिनविरोध निवड झाली. 11 एप्रिल रोजी नामनिर्देशन दाखल करण्याची प्रक्रिया पार पडली. यावेळी जिजाभाऊ निजवे यांचे नामनिर्देशन करण्यात आले असून त्यासाठी प्रस्तावक म्हणून दादासाहेब लक्ष्मण निजवे व अनुमोदक म्हणून शंकर मोहन हुंबे यांनी आपली नावे नमूद केली होती. एकमेव अर्ज आल्याने निवडणूक अधिकारी व सोसायटी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. निवडीनंतर जिजाभाऊ निजवे यांनी प्रतिज्ञापत्राद्वारे जबाबदारीने व निष्ठेने काम करण्याची ग्वाही दिली आहे. या निवडीनंतर गावात समाधानाचे व आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थ व सहकारी क्षेत्रातील कार्यकर्त्यांकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यावेळी संभाजी कातकडे, मच्छिंद्र कातकडे, दादासाहेब निजवे, साईनाथ निजवे, रामनाथ फरताळे, पंढरीनाथ कातकडे, दिलीप घनवट, नारायण निजवे, शंकर हुंबे, अलका निजवे, यशोदा कातकडे, आबासाहेब कातकडे, विठ्ठल निजवे, रामेश्वर निजवे, अशोक चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. कोपरगाव शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ बुद्धिस्ट यंग फोर्स व सामाजिक संघटनेच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी पद्मकांत कुदळे, रवी काका बोरावके, प्रसाद नाईक यांच्या हस्ते महात्मा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास देखील पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. यावेळी महात्मा फुले यांच्या समाज सुधारणेच्या कार्याचा गौरव करत त्यांचे विचार आजही तितकेच प्रेरणादायी असल्याचे वक्त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त बुद्धिस्ट यंग फोर्सच्या वतीने नागरिकांना सरबतचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष विजय त्रिभुवन, राजेंद्र उशिरे, दिनार कुदळे, वीरेन बोरावके, भारत सदर, रवी धीवर, साहेबराव कोपरे, प्रशांत कोपरे, अनिल मोकळ, प्रदीप आहिरे, सचिन दाभाडे, सोमनाथ खंडीजोड, दिलीप पगारे, प्रीतम मोंतोडे, शरद दाभाडे आदींसह भीमसैनिक बुद्धिस्ट यंग फोर्सचे पदाधिकारी सदस्य हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण सर्वजण या ठिकाणी महात्मा फुलेंच्या या जयंती कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत. आज महात्मा फुले यांची 198वी जयंती या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे येत्या 14 तारखेला बोधिसत्व डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जन्मतिथी आहे आणि म्हणून या दोन्ही महान विभूतींना नमन करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत.
आपल्या सर्व भारतीयांचं आपलं एक भाग्य आहे की खऱ्या अर्थानं समाजाला दिशा या ठिकाणी देण्याचं काम या दोन्ही महान विभूतींनी केलं आहे. सामाजिक विषमता दूर करण्यासाठी या दोन्ही विभूतींनी जे काम केलेलं आहे ते अविस्मरणीय आहे. केवळ या दोघांच्या या कामामुळंच आपण आज या ठिकाणी शिक्षण घेऊ शकतो किंवा समाज म्हणून या ठिकाणी एकत्र येऊन आज आपण या आधुनिक भारताची उभारणी करू शकतो. महात्मा फुलेंनी सामाजिक लढा, शैक्षणिक लढा या ठिकाणी ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये लढलेत, भारत देशामध्ये त्याचं अनुकरण केलं गेलं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुले यांना आपलं गुरु मानून त्यांचं कार्य पुढे चालू ठेवलं. त्याचबरोबर शिक्षणाचं महान कार्य करता करता या देशाला संविधान प्रदान केलं. असे बाबासाहेब आंबेडकर हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आणि महात्मा फुलेंचं जे कार्य या देशासाठी समर्पित आहे, या सर्व कार्याला आपण सर्वजण या 11 एप्रिल आणि 14 एप्रिल या दोन्ही जन्मदिनाच्या दिवशी नमन करूया आणि त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करूया की केवळ या दोन विभूतींमुळेच आम्ही आज समाजामध्ये ताट मानेने जगतो आहोत आणि राहतो आहोत. धन्यवाद.
जिल्हा रुग्णालयात दाखल केलेल्या 4 भिक्षेकरूंचा उपचार सुरू असतानाच झालेल्या मृत्यूनंतर शिर्डीतील भिक्षेकरूंचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. यावरून राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झाल्यानंतर जिल्हा रुग्णालयाने सावध भूमिका घेतली असून शवविच्छेदन अहवालाबाबत गुप्तता बाळगली आहे. नाशिकचे आरोग्य संचालक यांना शुक्रवारी शवविच्छेदन अहवाल सादर केला, तर चौकशी समितीचा अहवाल सोमवारी रुग्णालयास प्राप्त होणार आहे. शिर्डी पोलीस, नगर परिषद आणि साई संस्थान यांनी शहरातील भिक्षेकरूंच्या धरपकडीत 49 जणांना श्रीगोंदा तालुक्यातील विसापूर केंद्रात दाखल केले होते. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, जयंती उत्सव शांततेत संपन्न व्हावा यासाठी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर बैठकीला पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्यासह शहर पोलीस ठाणे, नगरपालिका, महावितरणाचे अधिकारी, कर्मचारी, विविध मंडळाचे संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, पोलीस पाटील, भीमसैनिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रशासनाच्या वतीने जयंती शांततेत पार पडण्यासाठी नागरिकांना विविध सूचना करण्यात आल्या असून उपस्थित नागरिकांनी विविध समस्या, अडीअडचणी प्रशासनासमोर मांडल्यात. यावेळी प्रशासनाकडून सर्व समस्या अडचणी सोडविण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचे आश्वासन देण्यात आले. जयंती काळात सर्वांनी शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
मिरवणुकीला कुठल्याही परिस्थितीत परवानगी असणे गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही प्रशासनाकडनं अधिकृतरित्या मिरवणुकीची परवानगी घ्या. परवानगीमध्ये मिरवणुकीचा मार्ग आणि मिरवणुकीची वेळ हे नमूद करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मिरवणूक सुरू झाल्यानंतर मिरवणूक ही लवकर वेळेवर सुरू करावी आणि शासनाने दिलेल्या वेळेच्या आत ती पूर्ण केली पाहिजे असं प्रशासनाकडनं सर्वांना आवाहन आहे. त्याचप्रमाणे मिरवणुकीमध्ये बऱ्याच वेळा काही नाठाळ लोक असतात किंवा समाज विघातक लोक जे असतात ते मद्यसेवन करतात किंवा इतर काही बेकायदेशीर गोष्टींचा उपयोग करून मिरवणूक आनंद घेणाऱ्या लोकांचा उत्साह खराब करण्याचं काम करतात, त्यांच्यावरती लक्ष ठेवावं. यासाठी आम्ही दारूबंदी शुल्क कार्यालयाशी संपर्क साधलेला आहे, त्यांना देखील याबाबत अवगत केलेला आहे. त्याचप्रमाणे मिरवणुकीमध्ये किंवा उत्सव साजरा करताना आवाजाच्या मर्यादेचं सर्वांनी भान ठेवलं पाहिजे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये मिरवणूक वेळेवर सुरू करून मिरवणूक वेळेवर संपवली पाहिजे असं माझं सर्वांना आवाहन आहे. तरी याद्वारे मी सर्व कोपरगाव शहरवासियांना आवाहन करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मोत्सवाचा आनंद खूप चांगल्या प्रकारे घ्यावा, कायद्याचं उल्लंघन होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी. आणि बॅनर याच्या बाबतीत नगरपालिका प्रशासनाने काही नियम घालून दिलेले आहेत, त्या नियमाच्या अनुसरूनच प्रत्येकाने फ्लेक्स बॅनर्स लावले पाहिजे. प्रत्येक फ्लेक्स बॅनर्स हा परवानगी घेऊनच लावला पाहिजे आणि ज्या फ्लेक्स बॅनरची परवानगी नसेल त्या फ्लेक्स बॅनरच्या संदर्भात नगरपालिका प्रशासन कायदेशीर कारवाई करील अशी आमची अपेक्षा आहे. आणि जर कधी फ्लेक्स बॅनर बेकायदेशीर असतील तर त्या फ्लेक्स लावणाऱ्या आयोजकांवरती कायदेशीर कारवाई करण्यासाठी प्रशासन मागे पुढे पाहणार नाही.
नगर रोड वडगाव शेरी क्षेत्रीय कार्यालयाच्या आकाशचिन्ह विभागाने सार्वजनिक ठिकाणी अनधिकृत फ्लेक्स लावल्याप्रकरणी एका शाळेला 1 लाख रुपयांचा दंड केला होता. मात्र प्रशासनाने केवळ 15,000 रुपये वसूल करून नाममात्र कारवाई केली. दंडाच्या रकमेमध्ये 85,000 रुपयांची सूट दिली होती. याबाबत क्षेत्रीय कार्यालयाने संबंधित शाळेला दंडाची उर्वरित रक्कम 2 दिवसामध्ये भरावी, अन्यथा मिळकत करामध्ये दंडाच्या रकमेचा बोजा चढविला जाणार असल्याची नोटीस पाठवली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. एका वयस्कर व्यक्तीला वाचवण्याच्या नादामध्ये पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरून जाणारी बस पलटी होऊन अपघात झाला. या झालेल्या अपघातात जीवितहानी झाली नसली तरी अनेक जखमी झाले आहेत. जखमी प्रवाशांना दोडी ग्रामीण रुग्णालयातील माजी सैनिक आणि आरोग्य सेवक अशोक खताळ यांनी माणुसकीची भावना दाखवत जखमी रुग्णांवर उपचार करून त्यांना जीवनदान दिले.
पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाने महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस जात असताना अचानक समोरील वयस्कर व्यक्ती बसच्या समोर आली आणि त्या व्यक्तीला वाचवण्याच्या नादात ST बस पलटी झाली. त्यामध्ये संगमनेर व आळेफाटा या ठिकाणचे अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती दोडी ग्रामीण रुग्णालयात कार्यरत असणारे आरोग्य सेवक अशोक खताळ यांना समजली. त्यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन अनेक रुग्णांना बसमधून बाहेर काढले व उपचारासाठी दोडी आरोग्य केंद्रात दाखल केले व प्राथमिक उपचार करून काही रुग्णांना संगमनेर आणि आळेफाटा येथे नेण्यात आले. नेवासा तालुक्यातील कुकाणा परिसरात वाकडी ते पिंपरी शहाली आणि वाकडी ते सुकळी रस्त्यावर बेकायदा केबल टाकण्याच्या प्रकरणी ठेकेदार कंपनीवर जिल्हा परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने कठोर कारवाई केली आहे. या रस्त्याचे नुकसान केल्याबद्दल कंपनीकडून 3,64,000 रुपयांचा दंड वसूल करण्याचे आदेश जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अभियंत्यांना देण्यात आले आहेत. तालुक्यातील रस्त्यांचे अनधिकृत खोदकाम करून होणारे नुकसान रोखण्यासाठी प्रशासनाने आता दंडात्मक कारवाईला गती दिली आहे. जिल्ह्यात चाऱ्याच्या कमतरतेची गंभीर परिस्थिती लक्षात घेता जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी खरीप आणि रब्बी हंगामात उत्पादित चारा, मुरघास आणि टोटल मिक्स रेशन यांच्या इतर जिल्ह्यातील वाहतुकीवर 2 महिन्यांसाठी मनाईचे आदेश जारी केले. शेवगाव, पाथर्डी आणि जामखेड या तालुक्यांमध्ये चारा साठा 2.5 महिन्यांपेक्षा जास्त काळ पुरेल इतका नसल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. या आदेशामुळे जिल्ह्यातील पशुपालकांना स्थानिक स्तरावर चारा उपलब्ध होण्यास मदत होईल. आश्वी खुर्द येथे नव्याने सुरू झालेल्या परमिट रूम आणि बिअर बारला ग्रामपंचायतीच्या वतीने ठरावाद्वारे विरोध दर्शविला असतानाही राज्य उत्पादन शुल्क विभागाने परवाना दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ग्रामपंचायतीने याबाबत माहिती मागविण्यासाठी विभागाला पत्र पाठवले, परंतु अद्याप कोणताही खुलासा किंवा कागदपत्रे प्राप्त झाली नसल्याचे सरपंच आणि ग्रामस्थांनी सांगितले आहे. या प्रकरणी गावात तणाव निर्माण झाला असून ग्रामसभेच्या ठरावाचा अवमान झाल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. तालुक्यातील जीऊर कुंभारी गावाला नियमित आणि पुरेसे पाणी मिळावे यासाठी सुरू असलेल्या नळ पाणी पुरवठा योजनेला मोठा दिलासा मिळालाय. या योजनेसाठी अपुरा पडणारा निधी उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी आमदार आशुतोष काळे यांनी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आले आहे. महायुती सरकारने जीऊर कुंभारी नळ पाणी पुरवठा योजनेसाठी 10 कोटी 91 लाख रुपयांच्या सुधारित निधीला प्रशासकीय मान्यता दिली आहे. हा निधी योजनेचे काम पूर्ण करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार असून गावकऱ्यांना लवकरच याचा लाभ मिळणार आहे अशी अपेक्षा आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.